क्या कर रहा है म्हणलं?
क्या कुछ नहीं, अभी मैं खड़ा हो रहा हूँ.
खाना पीना खाया का नहीं?
हाँ, खाना खाया.
और क्या क्या लाया?
आओ. है ना?
अरे बाबा, इथं वास कशी येते?
वास.
हा.
गौतम, गणाबरोबर सवासिनी असावा.
आओ.
हा.
ज्या गणाला सवासिनी त्या गणाला किंमत नाही.
किंमत नाही.
त्याच्याकरता या ठिकाणी सवासणी हजर झाल्या.
त्या ठिकाणी दोन सवासणी हगा आल्या. अरे
अरे तुम्ही का माणसं आहेत का मकाचे कणस आहेत रे?
काय झालं?
हागायला आल्या का संडासला गेल्या?
अरे हजार झाल्या, हजार.
हजर झाल्या, हजर झाल्या.
हा.
हा, बरोबर आहे.
एक नाही दोन, दोन सवासणी आली का?
शाबास.
कमी समजू नका आपल्याला तुम्ही, आपला काय कमी आवाज नाही.
अय तिकडे कुठे तिला खेळपडत फाडीशीन, तिला खेळपडत फाडीशीन.
दोन सवासणी आणल्यात. मायकाला आवाज द्या,
वा वा. हा, अरे महाराजाला लय मोठं भांडार लावला बस.
द्या आवाज द्या. हा
मुरळीने लय मोठं भांडार लावला त्याच्यामुळे तू महाराजाला
महाराजाला
देवाचं देवा.
आशीर्वाद घेते मला.
कर विनंती पूजू गणपती विद्या दयाळा.
सागर हो सागरा जी जी जी.
कर विनंती पूजू गणपती विद्या दयाळा.
सागर हो सागरा जी जी जी.
अज्ञान आसन बुद्धिमत्ता दे.
ईश्वर हो ईश्वरा जी जी जी.
भरता कुंकवाच्या राशी नमस्कार माझा.
तया आंबे किशी हो आंबे किशी जी जी.
भरता भांडाराच्या राशी नमस्कार माझा.
तया मल्हारीशी हो
मला
मल्हारीशी जी जी जी.
चला मास्तर मास्तर.
मोबाईल काढा बोल हो मोबाईल.
चला परी हो. हर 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 हर. आहा पुत्र. जय हो महाराज. रिवाज झाला रिवाज. ए, ए, बंद करा, बंद करा, बंद करा.
काय झालं?
काय तुम्ही चावडीची शाण्यात रे?
काय झालं?
झालं, सगळ्यात वाईट झाले.
अरे काय झालं, काय झालं?
आज काय काय व्हायचंच काय रे? आज तू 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 तर नको येड्यावर हो ना. येतो पद आपण 5-6 जण मोठ्याने गुरं ढोरावून आलो होतो. एकाने मोबाईल खिशातला काढला नाही.
एकाने मोबाईल नाही खिशातला काढला.
ए, होय मागे चला चला आपलं ते बघून द्या, काढून द्या पोरीचे फोटो. चला आपल्या गावाकडे आपण. ए उठा रे तुम्ही बी, चला जा आपल्या घरी. हा
ते पोरीचे फोटो कमा
नाही नाही, आपल्याला आपले जर फोटो काढले असते तर डिस्प्ले गेले असते त्यांचे. दाखल जाऊन हो दाखल नाही करतात पोरीला आणि तुमच्या ऐकता गात गात नाचतात पोहऱ्याला बघून.
ते पोरीचे फोटो कमा काढते कुंड्या डोंगरात जायला गपचीप बघायला.
कशामुळं? आहा, त्याच्यामुळे असं आहे. आहा, चला मास्तर.
बारीक बारीक, अजून बारीक, होऊ द्या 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 बारीक, अजून बारीक. ह्या दोघीचे नवरे लिमगावचे पोहरवारी.
ए, बया एक
होऊ द्या बारीक, अजून बारीक. इथं नवरा संगीत पोरगा बारीक
ए
आहे.
त्याला त्याला
काय करतो? कमल हानाने घेतो उगच, कमल हानाने घेतो.
एका रट्यातच मुतीन.
मा का कम लागला तू?
हा
कारण मी काय केलेलं देखत नाही, तो काय केलं तर मी तुला काय म्हणतो रे?
अरे एक तर बाया.
नाही नाही, काय बाया येत नाही तर काय बाया येत नाही का? कमल येत नाही बाया. मी काय केलं तर तुला देखतच नाही म्हणजे कवा बी झालं का?
बघ.
दाखवलीच होतो तू.
हा
तू मोटरसायकल होय, मोटरसायकल वेळभर घेऊन हिंडतो, तुला कधी काही म्हणलं का कम हिंडतो म्हणून?
काय करतो?
सांग. तर गावतो माझे दोघी जणी आल्या बाया, आलं तर आल्या, उशीर आला आणि पुन्हा फटकून खाली बसल्या.
हा काय बाया आता?
मंगाला
अरे बाया आहेत का बाया?
हा बाया नाही तर कोण येतं मग?
खुशाल खाली बसल्या.
उठव. जर बाया नाही उठले तर तू हात वाक्य दगड पावली आता.
अरे काय बाया आता खुशाल बसल्या राव.
हा तसं घरात.
यांना काय सांगा आता? हा
तोंड पुढून येत ते काय जरशे काय शेपट बघ.
इकून आहेत का? मला या धडा दिसत नाही.
तुला जेवढं दिसतं तेवढं तर सरळ बघ ना तू, बाकीचं नाही दिसलं सोडून दे.
चष्मा द्यावा मला.
नका नका चष्मा नका, नाही दिसलं कामात आहे तू.
हा मोरून तोंड आहे.
का लावतो का चष्म्याला नंबर बघतो काय?
हा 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 अरे बाया चांगल्या आहेत राव.
अरे चांगल्याचं वाईटाचं काय करतो ना?
आहेत बऱ्या आहेत, एवढ्या काय बऱ्या नाहीत पण बऱ्या आहेत.
अरे बाबा आपल्याला लांब कार्यक्रमला जायचंय.
हा
कार्यक्रम म्हणजे बबनराव खेरगडे यांच्या खोरीमध्ये कार्यक्रम आहे.
हा
लई दिवसाचा 12-13 वर्षाच्या पूर्वी काळातला आज कार्यक्रम येऊ आले तर दोघी जणी बाया आल्या का आणि यांना चांगल्यापैकी चांगल्या दृष्टीने बघ बाबा, भक्ताच्या दारात चांगला आनंद करून देव बसलेला आहे.
रखडलेलं दोघी जणी बाया आल्या.
आणि देवाच्या रूपात दोन सवासनी जेवायला आल्या तर जेवायला यांना जेव घालायचं, पण यांना आधी उठून बसव, उभा कर कर.
अ बाई उठता का?
हो. नाही.
अरे रगडून म्हणले गड्या.
आला रगाट आवाज आहे रवीचा. अ बाई आता का माझ्या पोराची आई
आ.
ए अय तू पोर एखाद्या संस्थेवर नाम घाल ना, यांच्या मागे काय लागला पोर घेऊन? मस्त किती का हायस्कूलवर लेकरं भेटायला शिक्षक मोकर वडापाव खाऊन जगत येत, तिथे दोन तू पोरं घाल ना.
हा
यांना उठायचं का आता?
ठेवा हा नाही नाही, आज नाही उठू, 7-8 दिवस इथं ठेवून दे.
आता उठायचं का लगेच उठायच्या?
अरे कार्यक्रम चालू आहे, ह्या चालू कार्यक्रमात यांना.
आता लगेच उठायच्या? हवा कडे ना जिथं रट्टे खायची बाजू येईल तिथं मला मोहरत पाठीता तुम्ही.
हा आता तू तर आमच्या रगदार गाडी म्हणून तुला पाठवतो.
हा
अरे पण रगदार म्हणून म्हणून माझे सगळे पाठाड.
नाही नाही, तू पाठ ढिले होऊन देत नाही.
वजनदार नाही, वजनदार आहे, वजनदार.
काय सांगू नाना, काल बाया उठल्या आणि शाबासकी भेटली.
हा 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 काल शाबासकी दिली बरोबर.
वा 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 वा.
म्हणलं आपल्याला एक दिवस शाबासकी भेटाना, काय करावं म्हणलं.
हा हा
नाही नाही, मी रोज उठलोच ना, तुला तर माहितच आहे ना.
हा
हा पण तू पुढची शाबासकी घेतली की नाही, तुला भेटली की नाही?
काल बाया उठल्या, तुम्हाला शाबासकी भेटली,
हा हा हा
खरंय खरंय.
मला शाबासकी नाही भेटली.
नाही भेटली.
हा बरोबर
मग अपमान झाला.
झाला झाला.
आहे.
तशी डोक्यात मुंबई बसली.
मुंबई नाही, नेमरी मान,
अरे अरे
हा मेमरी.
मुंबई नको बसू.
म्हणलं उद्या काही होईल, इकडली दुनिया तिकडे करीन, पण बायाच उठून दाखवतो.
हा रिसवानगडी.
हा
तुझी पक्की तू पेटली डोक्यात.
टोप नाही, तळपायाची मस्तकाला गेली.
हा तळपाय तो पहिली चप्पल चोरी गेलेली, तो पाय पोळत होते, मस्तकाला जायची गरजच नाही, पायच पोळत येत ना तुझे.
अरे
मग काय झालं, कार्यक्रम संपला आणि घरी गेलो.
हा सकाळ सकाळ
अरे वा.
सकाळ सकाळ
सकाळी पहाटे 5च्या टायमाला.
5च्या टायमाला.
वा वा वा, गडी डोके वाजले.
आणि बायको म्हणली कारभारी तुम्ही लई सकाळ सकाळ आलात, पहाट्या पेटायला जा म्हणली.
हा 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 आता पावसाचा टाइम झालाय, तिने बिचारी भर पहाटे गोळा करून ठेवला, पाऊस यायचा टाइम आहे.
रानात पहाटे पेटायला चाललो,
हा
वाटाणी.
वाटाने 2-4 बाया शेजवार बसलेल्या होत्या गावाजवळ.
हा गावाच्या वर लागून. हा
चहायला म्हणलं आता आला गड्या बाया उठायचा टाइम. बघू ना हो म्हणलं काय करता उठा.
तुला त्या टॅबलेटला पाणी पाजलं होतं, तुला हाणायला पाहिजे होतं.
अरे त्या बाया कोणत्या होत्या? त्या बाया कोणत्या?
अरे त्या बाया संडास त्या उठायला गेला तुला
लय हाणलं रे, तिसरा पार पोत घरी येता नाही आलं.
हा
त्या डबड्यातलं पाणी होत होतं, तुला हाणायला पाहिजे होतं.
लय हाणलं ना,
अरे बाबा, ह्या रामनामातल्या बाया आता
ह्या नाही ना हाणायच्या.
नाही नाही, ह्या नाही ह्या नाही हाणायचं.
राम नाम सत्य है, ह्या हानीत नाही तर हे राम नाम सत्य के बुंद मेला का जिथे मैं खाने का वाले को माझ्या है बुंदी का बेट है.
उठू का मग यांना लगेच आता?
हा लगेच नाही नाही, 7-8 दिवसांनी.
अ भाई
अरे
हा याला गुरुमंत्र म्हणते. बाई, एकच हाणला, तीन मारला, एकाच भाग हाणला.
जाऊ द्या, बाया माणसाचा मार खाणं कुणाच्या नशिबात आहे?
वा वा, गडी हुशार गडी.
ज्या बायाचा मार खाईन त्याला कधीच चिकनगुन्या होणार नाही.
वा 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 वा. अरे तो कर.
हा, एकच हाणला नाही.
तो काय कर, एक 5-50 बायाच राहून देतो या दवाखान्यात.
हा.
चिकन गुन्हा झाला का मार मारायचं तो गेला चिकन गुन्हा.
परत जर हाणलं तर बाहेरवासा होणार नाही.
हा. म्हणजे पुन्हा बाहेर डबल दोन हाणतो.
डबल जर हाणलं तर बाहेरवासा होत नाही.
पण जाऊ दे का तो मागे.
हा, हा, हा.
पण आता ह्या दोन बायाला आपण जेव घालायला पाहिजे.
ह्या दोन बायाला जेव घाला पाहिजे.
यांना जेव घातल्याशिवाय समाधान होणार नाही.
ह्या आल्यात कुंकून आणि चालल्यात कुंकड, यांना विचारायला पाहिजे.
खरंय.
हा.
हा.
तुम्ही त्यांच्यात आहेत का? तुम्ही त्यांच्यात?
मी बरं आहे का?
हा.
ही आपल्या मुलगी आहे.
हा.
ही मुलगी माय आहे. मग मी कोणी ते विचारा. तुझ्या डोक्यात घे.
ही मुलगी.
ही मुलगी माझ्यावली आहे.
हा.
ही मुलीची आई आहे. मी इथं कोण आहे?
हा?
मला हिशोब कळत नाही, मला हिशोब कळत नाही. ही पोरगी हिची.
हा.
आणि ही
तिची माय.
मी कोण हिचा?
हा.
अरे कवळ किराळा झाड बघून घाव नका टाकू.
नाही नाही.
हा?
हा?
झाडाचा काय संबंध आहे?
मग?
अरे मी हिचा गुरु नवरा आहे.
गुरु नवरा.
धुमल.
अरे गुरु भावाचा पोत ऐकले.
गुरु भाव, गुरु भाव.
हा? गुरु नवरा कुठून आणला?
अरे नवीन आता नाटक काढे लाडक्या बहिणी निघल्यापासून.
हा बाई, तुम्ही आलात कुंकून आणि चाललात कुंकड, सांगून द्या. हा, काय म्हणली?
ही कुठं कुठं चालली का यडंबा?
हिने सांगितलं माया
मथुरीच्या.